नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांती निमित्ताने करणार आहोत tilgul ladoo. वयोवृद्धही सहज खाऊ शकतील इतके मऊसूत लाडू आज आपण करणार आहोत. फक्त 3 साहित्यांमध्ये आपल्याला हे लाडू करता येतात. एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात आपण स्टोअर करून ठेवू शकतो. कोणीही सहज करेल इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण लाडू करणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण तीळ भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी 1 कप तीळ घातलेत. बघा, हे तीळ पॉलिश केलेले नाही आहेत. तुम्ही पॉलिश तीळ घेतले तरीही चालतील. गॅसची फ्लेम लो करून आपण तीळ अगदी सतत ढवळत राहून छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ मी आधी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. 1 कप तीळ म्हणजे बरोबर 200 ग्राम होतील. आपल्याला तीळ असे सतत ढवळत राहायचं आहे, ते करपू द्यायचे नाही आहेत. तीळ जर खूप जास्त भाजले गेले आणि करपले तर मग तिळाची चव बिघडते आणि ते कडवट लागतात. 5 ते 6 मिनिटं तीळ मी अगदी छान भाजून घेतलेत. बघा, तीळ चांगले भाजले गेलेत पण अजिबात करपलेले नाही आहेत. असेच आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता आपण भाजून घेतलेले तीळ एका भांड्यात काढून घेऊया आणि ते पूर्णपणे गार होऊ द्या. यानंतर आपण यामध्ये अर्धा कप शेंगदाणे घालूया. शेंगदाणे पण आपण छान भाजून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर शेंगदाण्यांच्या साली फुटेपर्यंत आपण शेंगदाणे न करपता छान भाजून घेऊया. बघा, शेंगदाणे भाजून झालेत. शेंगदाण्यांच्या साली फुटू लागल्या आहेत. शेंगदाणे पण मी कमी फ्लेमवर अगदी छान भाजून घेतलेत. बघा, ते जास्ती करपू दिलेले नाही आहेत. शेंगदाणे भाजून झालेत. आता आपण एका ताटात काढून घेऊया. ते पूर्ण गार होऊ द्या आणि मग शेंगदाण्यांची सालं काढून घेऊया. आपण भाजून गार करून घेतलेले तीळ इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. बघा, तीळ आता पूर्णपणे गार झालेले आहेत. आपल्याला हे मिक्सरला लावून याची भरड तयार करून घ्यायची आहे. पण मिक्सरला लावताना आपण मिक्सर सलग न फिरवता 1-2 वेळा पल्स मोडवर फिरवायचा, एक 3-4 सेकंदांसाठी. 2 पल्समध्येच आपल्याला हवी तशी जाडसर भरड मिळते. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. आपण भाजून घेतलेले शेंगदाणे त्याची सालं काढली आणि नंतर मी इथे मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत. आपण हे देखील मिक्सरला लावून याची जाडसर भरड करणार आहोत. पण मिक्सर सलग न फिरवता पल्स मोडवर फिरवायचा आहे. जर आपण सलग मिक्सर फिरवला तर शेंगदाण्यातलं तेल सुटून आपल्याला त्याची पावडर न मिळता घट्ट गोळा तयार होईल. आपण मिक्सरला लावून घेतलेले पांढरे तीळ आणि शेंगदाण्याचे भरड मी इथे एका भांड्यात काढून घेतले आहे आणि तुम्ही पाहू शकता मी अशी भरड तयार करून घेतले. फक्त 2 वेळा पल्स मोडवर मिक्सर फिरवल्यानंतर आपल्याला अशी जाडसर भरड मिळते. बघा, यापेक्षा जास्ती बारीक वाटायचं नाही आहे आणि शेंगदाणे पण मी असे जाडसर वाटून घेतलेले आहेत, अगदी बारीक केलेले नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं यामध्ये घालू शकता, भाजून घालायचं. आणि इथे मी 1 टीस्पून वेलची जायफळ पावडर घातलेली आहे आणि 0.75 कप गूळ. 0.75 कप गुळाचं प्रमाण अगदी बरोबर होतं, पण तुम्हाला यापेक्षा जास्ती गोड आवडत असेल तर 1 कप घातला तरीही चालेल. गूळ बारीक चिरून घालायचा म्हणजे तो यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो.
आणि यामध्ये फक्त 1 टीस्पून साजूक तूप घालायचं. तूप आधीच खूप जास्त घालायचं नाही आहे, तूप घट्ट होतं म्हणून मी 1 टीस्पून घातलं आहे. पातळ असेल तर 2 टीस्पून घातलं तरीही चालेल. आता आपण हा गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुपाचं प्रमाण आधीच खूप जास्त ठेवायचं नाही आहे, गरज लागलीच तर आपण नंतर तूप घालू शकतो. आधीच जर खूप जास्त तूप घातलं आपल्याला हे मिक्सरला पुन्हा लावून घ्यायचं आहे, मग ते मिश्रण पातळ होईल आणि मग लाडू वळणं कठीण होऊन जाईल. बघा, सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण पुन्हा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला खूप कोरडं दिसतंय. मिक्सरला लावल्यानंतर आपल्याला याचे सहज लाडू वळले जातील. 2 वेळा आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. आपण तयार करून घेतलेलं लाडूचं मिश्रण अर्ध मी इथे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. आपण हे मिक्सरला लावून पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत. आता हे मिश्रण कोरडं दिसतंय, पण मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ते ओलसर होईल. मिक्सर गरम होतो, त्यामुळे आपण यामध्ये घातलेला गूळ विरघळतो आणि मग आपल्याला लाडू अगदी सहज वळता येतात. तयार मिश्रण मी 2 वेळा मिक्सरला लावून घेतलं आणि बघा आपल्याला हवं तसं ओलसर झालेलं आहे, छान एकजीव झालं आहे, याचा सहज लाडू वळता येईल. आता आपण हे पुन्हा हाताने छान मिक्स करून घेऊया. आता आपण लाडू वळूया. तिळगुळाचे लाडू आपण लहानच करतो, त्यानुसार हातावर मिश्रण घ्यायचं, असं हाताने घट्ट दाबून घ्यायचं. बघा अगदी सहज लाडू वळला जातोय. त्याला आता आपण गोल आकार देऊया. बघा असे लाडू करणं अगदी सोपं आहे. एकतर म्हणजे घरातील लहान मोठे देखील लाडू सहज खाऊ शकतात, शिवाय हाताला चटके न बसता देखील हे लाडू वळता येतात. कितीही प्रमाणात तुम्ही एकटीने देखील हे लाडू करू शकता. बघा सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. पाकाचे लाडू करायचं म्हटलं तर पाक चुकला तर लाडू देखील बिघडतात. प्रत्येकालाच ते जमतात असं नाही. अशा पद्धतीने अगदी सहज लाडू करता येतील. लाडू वळून झाला की मग आपण हातावर तो असा गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला छान चमक येते आणि एकसारखा दिसतो. बघा अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊया. आपले मऊसूत असे tilgul ladoo तयार आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेत. बघा सगळे लाडू छान एकसारखे झालेले आहेत, अगदी दिसायला पेढ्यासारखे दिसत आहेत. आपण इथे घेतलेल्या प्रमाणात बरोबर 30 लाडू तयार होतात. यातला मी एक लाडू तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा किती छान मऊसूत आहे आणि आतून टेक्स्चर बघा, अगदी मस्त दाणेदार बर्फीसारखा असा आपला हा tilgul ladoo तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने हे तिळगुळाचे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.